जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
2 सप्टेंबर रोजी रॉयल अकॅडमी खंडराजूर येथे झालेल्या 17 वर्षाखालील तालुकास्तरीय मुलांच्या फुटबॉल स्पर्धेमध्ये झील इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या मुलांनी द्वितीय क्रमांक मिळवला. झील इंटरनॅशनल स्कूल पहिला सामना कर्नाळ हायस्कूल कर्नाळ या संघासोबत झाला. हा सामना झील इंटरनॅशनल स्कूलच्या मुलांनी 3-0 अशा फरकाने जिंकला. या सामन्यांमध्ये ॲलन मोरे 2 व ओम पाटील याने 1 गोल नोंदवला. झील इंटरनॅशनल स्कूलचा उपांत्यपूर्व सामना सँथोम स्कूल यांच्यासोबत झाला. हा सामना झील इंटरनॅशनल स्कूलने 2-0 अशा फरकाने जिंकून अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला. या सामन्यांमध्ये स्टीव्ह पडिंगा व ॲलन मोरे यांनी प्रत्येकी 1 गोल नोंदवला. झील इंटरनॅशनल स्कूल यांचा अंतिम सामना नवकृष्णावली कुपवाड यांच्यासोबत झाला व अटीतटीच्या सामन्यांमध्ये शेवटच्या क्षणी नवकृष्णावली स्कूल यांनी 1 गोल नोंदवला आणि झील इंटरनॅशनल स्कूलला द्वितीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. अंतिम सामन्यांमध्ये झील इंटरनॅशनल स्कूलच्या मुलांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन दाखवलं. या संघास राष्ट्रीय फुटबॉल प्रशिक्षक सहदेव हुलवान यांचं मार्गदर्शन लाभलं. संघास शाळेचे क्रीडा प्रमुख अभिनंदन गारे यांचं मार्गदर्शन लाभलं. वरील संघाचे झील इंटरनॅशनल स्कूलचे डायरेक्टर श्री संजय महाडिक सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मेघाली नरगच्चे मॅडम, शाळेचे समन्वयक श्री अभय भिलवडे सर यांनी कौतुक केलं. सत्यमुख प्रतिनिधी सूरज नदाफ, कुपवाड, सांगली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.